हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी जस्ट आता स्कूलमधून आलेले आहे आणि एवढं गरम होते ना, बापरे. आणि मुंग्या. तर जस्ट आता पटकन आता काहीतरी खायला बनवते आणि खायचं बनवते आणि आद्विकला पण खायला देते. त्याला बरं नाही आहे, त्याला ताप होता म्हणून आज काही पाठवलं नव्हतं मी. तर मी आता पटकन आम्हाला खायला बनवते आणि बघते काय बनवायचं ते. आणि असंच बनवणार, कारण की त्याला चव पण आहे. मग पोहे वगैरे बनवून देते आणि मी पण तेच खाऊन घेणार आहे. नको म्हटलं मला पण काही आता चपाती भाज्या नाही बनवत. आता सकाळी खूप उशीर झाला मला आवरता आवरता, उशिरा उठले आणि पटापट आवरून स्कूलमध्ये गेले. कधी कधी असं होतं, आपण खूप थकतो आणि झोप नाही होत तेव्हा असं होतं मला कधी कधी. आणि पहिल्यांदा असं झालं, मग मी काहीच स्वयंपाक बनवला नाही. तर चला, मी आता पटकन पोहे आमच्यासाठी बनवून घेणार आहे आणि आवरते पटकन आणि बोलते तुमच्याशी थोड्या वेळात. तर मी डीप क्लिनिंगसाठी काय काय साहित्य वापरते ते तुम्हाला पहिल्यांदा तर दाखवते. आधी तर मी हे एक स्प्रे आहे शाईनचं एक्स्ट्रा, म्हणजे शाईनचं आपण जे फ्रीज वगैरे ते क्लीनसाठी ते वापरते. एक जुना ब्रश घेतलेला आहे. अगदी घरगुती काही साहित्य, बाकीचं विकत आणण्याची गरज नाही. ब्रश घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक छोटंसं कॉटनचा कपडा पुसण्यासाठी आणि त्याच्यानंतर आपले हे जी पावडर आहे, क्लिनिंगची पावडर असते मशीनची, तर ही घेतलेली आहे. तर ह्या सर्व गोष्टींचा वापर करून मी आज डीप क्लिनिंग करणार आहे. तर ती डीप क्लिनिंग कशी करणार आहे तर ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर आपल्या मशीनला खूप सारी धूळ होऊन जाते कानाकोपऱ्यामध्ये, तर आपल्याला खरंच माहिती पडत नाही. तर ही धूळ जास्त होऊन जाते आणि मग आपल्या मशीनला परत प्रॉब्लेम येतात, ब्लॉकेज वगैरे येतात आतमध्ये. त्याच्यासाठी हे ब्रशने मी आता घासून घेत आहे पटापट. नंतर मग आपण पावडर टाकून तर मशीन वॉश करणारच आहे. तर हे असं पूर्ण घासून घेते. नंतर जे कॉलिन असतं ना, त्यानेसुद्धा असं क्लीन करून घेते. तर पूर्ण मशीन म्हणजे घाण साईडची निघून जाते. तर चला, मी पटकन आता ही क्लिनिंग करून घेते, पुसून घेते.
मी वॉशिंग मशीनचं क्लीन करून घेतलं पटकन. क्लिनिंग झाली त्याचं, थोडंसं क्लीन करायचं होतं. आता पटकन बाजारात जाते, थोडंसं मला साहित्य आणायचं आहे. तर चला मी बाजारात जाते आणि मग बोलते तुमच्याशी. शर्ट नाही रे गाव. कोणतं दादा? आता आम्ही बाजारात आलो, कांदे वगैरे घेते आणि आद्विकला आहे ना, इकडे आद्विकला सर्दी वगैरे झाले तर मी म्हटलं चिकन घेते. मग ना सर्दी झाली तर चिकन घ्यायचं आहे. चिकन सूप भात खाईल म्हणजे त्याला चव पण देईल. तर चला मग पटकन जाऊ आणि घेऊन येऊ थोडेसे भाजी, कांदे पण घ्यायचे मला. तर मी कुठं भाजी घेते ना ते पण तुम्हाला दाखवते. इथं भाजीपाला घेत असते गुरुकृपामध्ये, तर इथं खूप फ्रेश भाज्या राहतात. तर आता बघू कांदे.
कांदे इकडे.
कांदे इकडे ना, हा. तर कांदे तर लय मोठे ना, वेळ आहे.
तर इथं खूप साऱ्या फ्रेश भाज्या असतात. तर इथं पाहू शकता किती भाज्या, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या ज्या लागेल त्या, वांगे, ब्रोकोली, सर्व प्रकारच्या जे लागेल ते, चिली बघा, रेड चिल्ली, ग्रीन चिल्ली ह्या असतात ना, त्यासुद्धा मस्त छान फ्रेश होत्या. खूप सारा असा भाजीपाला असतो. मग मला नवीन काही बनवायचं असेल ना तर इथं सर्व भाज्या अवेलेबल असतात. फ्रूट्स वगैरे पण असतात, इथं पाहू शकता. खूप भारी आहे. घराच्या अगदी 10 मिनटाच्या अंतरावर आहे हे दुकान. तर मी इथं घेत असते ऐन टायमाला मग.
2 मिनटं.
चल रे, एक मारीगोल्डचं काढ बरं.
मारीगोल्ड.
चल पटकन, मी जे जे सांगते ते काढ.
अजून?
तो नाही, तो दुसरावाला, मोनॅको लास्टवाला तो काढ. चल पुढे, तिकडे तिकडे चल. त्याच्यानंतर काढ तो, तो नको. हा एक पार्ले काढ.
कोणते पार्ले?
बघ इकडे पुढे.
पार्ले.
हा. पार्लेचा तिकडचा रे तो नाही. हा तो. चला घ्या हे आणि लॉलीपॉप घ्या. चला ते उचल आता. चला चला. हा दादा छान आहे. चला. ऐ चल सोड तसं पिल्लू. बापरे. हा ना, धाव आपण. बा आता झाले का हे छोटे छोटे? हा किती छोटे आहे ना. इथं ओळखी एक एक जणांशी बाय हे ते चालूच आहे आद्विकचं. आणि येत येत आम्ही मग मांजरीचे पिल्लं बघितले ना, एवढे छान होते ना छोटे छोटे. चला तर बाजार झालं तर घरी जातो ना असं. आणि आद्विकचं आज सर्वांना बाय बाय करणं चालू आहे. चला पटकन आता घरी स्वयंपाक बनवणार मी. चला. तर जस्ट भाजी घेऊन आले मी. आणि आता काय नाही, मी तर मसाल्याचे, मला मसाले दिसले ना खूप आवडतात वेगवेगळं काय काय घ्यायला. तर तरी कोल्हापुरी असं हे कोल्हापुरी आहे, तर तरी ग्रेव्ही मसाला तो आणला एक. परत कोल्हापुरीच काळा मसाला हा आणला. त्याच्यानंतर हे चिकन मसाल्याचे 2 पॅकेट असे हे मसाले मी घेऊन आलेले आहे. तर हे मसाले असे घेऊन आलेले आहे इतके मसाले आणले. त्याच्यानंतर मग आद्विकला लागणार बिस्किट पुडे, तर तीनच आणल्या सध्या चालू पुरता 2-3. कांदे खूप जास्त मोठे मोठे होते, एकदम असे जास्तच असे मोठे होते. त्यांनी फोडले काढलेले नव्हते गोणीतून, तर म्हटलं मग अर्धच घेतले, अर्धच आणले. मग उद्या बिद्या अजून 1 किलो घेऊन येणार. आणि चिकन आणलेलं आहे आणि बाकी थोडं साहित्य आहे ते बस एवढंच आणलेलं आहे. बाकी तर मेडिसिन वगैरे. तर चला मग आता मी पटकन स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे आणि नंतर तुमच्याशी बोलते.
तर मी इथं आता पटकन स्वयंपाक बनवणार आहे, कारण की आद्विकला पण मग सर्दी वगैरे ना, तर चव पण देत नाही. मग सूप मस्त बनवणार आहे. आज माझं नव्हतं चिकनचं आणायचं, मला नाही आता जास्त म्हणजे खाऊ पण आम्ही खूप कमी आणत असते, पण कधी कधी मग मुलांसाठी जर असं आजारी पडले ना सूप वगैरे बरं पडतं, म्हणून मग मी त्याच्यासाठी सूप करण्यासाठीच आज स्पेशली चिकन घेऊन आलेले आहे. तर मग आता पटकन मी करते मी स्वयंपाक. बाकीच्या गोष्टी पटापट फास्ट केल्या मी, चपात्या करून घेतल्या, भात पण झाला आहे, सूप काढून ठेवले. आता भाजीला फोडणी देते, भाजी करून घेणार आहे पटकन आणि एकदम छान कोल्हापुरी स्टाईल भाजी बनवणार आहे. बरेचसे मसाले मी कोल्हापुरी तिकडचे म्हणजे त्या साईडचे असतात ना ते भेटतात, तर ते ते घेऊन आलेले आहे. तर चला मी पटकन आता झटपट स्वयंपाक करते आणि पूर्ण स्वयंपाक झाला ना तर तुम्हाला भाजीसुद्धा कशी केली ती दाखवते. चला मग.
स्वयंपाक झाला मस्त छान, एकदम छान कोल्हापुरी टाईप असा तिखट रस्सा केलेला आहे. चपात्या केल्या, कारण की दिशू म्हणे भाकर नको, चपात्या केल्या, भात केला. तुम्हाला दाखवते भाजी. पाहू शकता आता उकळी 10-15 मिनटं आपण उकळायला ठेवू मस्त भाजी. आणि असा मस्त रस्सा केलेला आहे.
एकदम भारी झाले आजचं भाजी. आद्विकला इथं सूप काढलंय, भात आहे, चपात्या इथे ठेवल्या आहे वाफ निघून जाईपर्यंत. आणि अशा प्रकारे झालं आता स्वयंपाक झाला, सर्व आवरलं गेलं आणि आता आद्विकला मी खाऊ घालेल थोड्या वेळात. चला आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करते आणि हा व्हिडिओ आवडला असेल तेवढे जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.